जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता पाचवी. माझ्या विद्यार्थ्यांनी मातीकामाअंतर्गत अतिशय सुंदर अशा कलाकृती बनवल्या आहेत. सपना सपनाने छानपैकी गणपती बनवलेला आहे आणि त्याच्यासाठी सुंदर असे मोदक, तुळशी वृंदावन आणि महादेवाची पिंड बनवलेली आहे. दीक्षा दीक्षाने पण अतिशय सुंदर असं तुळशी वृंदावन बनवले मातीपासून आणि त्यात तुळशीचं रोप पण लावले. पंकजा पंकजाने पण अतिशय सुंदर असं तुळशी वृंदावन बनवले आणि त्याच्यासमोर महादेवाची पिंड सुद्धा बनवलेली आहे. अतिशय छान. आरती आरतीनी सुंदर असे खेळ भांडे, महादेवाची पिंड आणि सेब बनवलेला आहे. अतिशय छान. चौघींसाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. Very good, very nice.